ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
फुलपिकांची व्यापारी दृष्टिकोनातून केली गेलेली शेती म्हणजे फुलशेती. लहान लहान क्षेत्रावर फुलशेती खूप प्राचीन काळापासून होत असली तरी व्यापारी तत्वावरील आधुनिक फुलशेती ही अलीकडची संकल्पना आहे. कोकणातही आता विविध प्रकारच्या फुलांची लागवड होत आहे. परंतु कमीत कमी जागेतून नियमित उत्पन्न मिळवायचं असेल तर इथे सोनचाफा लागवडीला मोठा वाव आहे. सण समारंभ आणि उत्सवात या फुलांची मागणी लक्षात घेता इथल्या शेतकऱ्यांनी या फुलपिकाच्या लागवडीकडे वळायला हवं. भारतीय साहित्य आणि आयुर्वेदात सोनचाफ्याचे संदर्भ आढळतात. सुवर्णचंपक अर्थात सोनचाफा म्हटलं की नजरेसमोर येतं ते पिवळं जर्द टपोरं सुगंधी फूल. विशेष म्हणजे हे फूल सुकलं तरी काही काळ सुगंध टिकून असतो. तर व्यावसायिक फुलशेतीत पुढे जाण्याची क्षमता असूनही या फुलाला व्यापारी लागवडीत महत्त्व दिलं जात नाही. तेव्हा कोकणात जर सोनचाफ्याची लागवड वाढवायची असेल तर आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सोयी निर्माण व्हायला हव्यात, असं डॉक्टर नितेश दळवी म्हणतात. डॉक्टर दळवी हे उद्यानविद्या महाविद्यालय, दापोली इथे सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत.
कोकणात स्थानिक फुलपिके म्हणजेच स्पायडर लिली, सोनचाफा ज्याला वर्षाचे 365 दिवस मागणी आहे. तसेच आपल्या इथे खरीप हंगामामध्ये सोनचाफा, स्पायडर लिली, मोगरा, त्याचबरोबर रबी आणि उन्हाळी हंगामामध्ये झेंडू, ॲस्टर, गिलार्डिया, तसेच उच्च मूल्यांचे पिके म्हणजेच अँथुरियम, जरबेरा, ऑर्किड. परंतु ही उच्च मूल्यांचे पिके जरी असली तरी अत्यंत कमी खर्चात आणि कमी श्रमात आपण इथल्या स्थानिक फुलपिके म्हणजेच स्पायडर लिली, सोनचाफा ह्या फुलांना निश्चितरित्या चांगला वाव आहे. आणि तसेच आपल्या मुंबई, पुणे आणि स्थानिक बाजारपेठा पाहिल्या तर दरवर्षी मागणी वाढत आहे. त्यामुळे कोकणात निश्चितच फुलशेतीसाठी चांगले दिवस आहेत. जगात सध्या फुलांचे मार्केट तेजीत आहे आणि त्यात दरवर्षी 6 ते 20% वाढ होत आहे.
सोनचाफ्याच्या बाबतीत बघितलं तर सामाजिक आणि विकासाच्या दृष्टीने एक शास्त्र म्हणून फुलशेतीकडे पाहिले जाते. आज जागतिकरणाच्या युगामध्ये निर्यातक्षमरित्या फुलशेतीचे उत्पादन घेणे गरजेचे आहे. तसेच कोकणामध्ये बंगळूरप्रमाणे संगणकीय लिलाव केंद्र उभारणे गरजेचे आहे. त्याचबरोबर कोकणामधील जी स्थानिक फुलपिके आहेत त्याच्यावर उत्पादनावर विकसित पद्धती होण्याकरिता संशोधन केंद्र उभारण्याचीही गरज आहे. तसेच फुलपिकं ही नाशवंत असल्यामुळे आपल्याला शून्य ऊर्जेवर आधारित शीतकक्ष उभारणे हेही गरजेचे आहे.
कोकणात भात हे प्रमुख पीक आहे. शिवाय आंबा, काजू, फणस, नारळ इथलीही मुख्य पिकं असली तरी बदलत्या हवामानामुळे या पिकांपासून मिळणाऱ्या उत्पन्नाची शाश्वती नाही. तेव्हा अधिक आर्थिक उत्पन्नाच्या दृष्टीने विचार करता शेतकऱ्यांनी सोनचाफा लागवडीकडे वळायला हवं.
सोनचाफा हे बहुवार्षिक बागायती पीक आहे, ज्याला वर्षभर पाण्याची आवश्यकता असते. तसेच मायकेलिया चंपका हे त्याचे शास्त्रीय नाव असून मॅग्नोलियासी कुटुंबातील हे एक सदाहरित वृक्ष आहे. दक्षिण आशिया खंडातील विशेषतः भारतामध्ये विविध कारणासाठी ही त्यांची फुले वापरली जातात. कोकणातील जमीन आणि हवामान ह्या झाडासाठी अत्यंत पोषक आहे. हवामान बघितलं तर कोकणातलं उष्ण आणि दमट हवामान आहे. अशा हवामानामध्ये निश्चितरित्या हे फुल पीक आपल्या इथे चांगले येऊ शकते. तसेच जमिनीच्या बाबतीत सांगायचं झालं तर उत्तम निचऱ्याची जमीन, मोठ्या प्रमाणात सेंद्रिय पदार्थ असलेली आणि सामू साधारणतः 5.5 ते 7.5 अशा ठिकाणी निश्चितरित्या आपला सोनचाफा आपण चांगल्या रीते म्हणजेच उत्कृष्ट उत्पादन घेऊ शकतो. कोकणात शेतीच्या बांधावर किंवा रस्त्याच्या कडेला जी मोकळी जागा आहे अशा ठिकाणी आपण कमी खर्चात आणि कमी श्रमात या पिकाची लागवड करू शकतो.
शोपीस म्हणून बाटली बंद केलेली चाफा फुलं आपण पाहिली असतीलच. कित्येक वर्षही टिकतात. फुलांच्या अर्काचा उपयोग विविध प्रकारच्या सुवासिक उत्पादनांसाठी केला जातो. पानांपासूनही तेल काढलं जातं. फुलांचे असलेले वेगवेगळे उपयोग आणि बाजारात असलेली वर्षभर मागणी लक्षात घेता या फुल पिकाच्या लागवडीस कोकणात वाव आहे.
सोनचाफ्याला कोकणातील जमीन आणि हवामान अनुकूल आहे. त्याचबरोबर हे सुवासिक फुलांचे झाड असल्यामुळे दर दिवशी पूजेकरता तसेच घरातील वातावरण प्रफुल्लित करण्याकरिता अगरबत्तीमध्ये, अत्तरामध्ये तसेच परफ्यूम इंडस्ट्रीमध्ये ह्याचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. कोकणात आज अनेक उद्योजक ह्या फुलांचा वापर मूल्यवर्धित पदार्थ करण्यासाठी करतात. उदाहरण द्यायचं झालंच तर उत्तर कोकणामध्ये पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यामध्ये आज उत्कृष्टरित्या ह्या पिकाचे उत्पादन घेत आहेत. तसेच त्या मुंबई बाजारपेठेमध्ये आपली ही फुलं विकून ते चांगला नफा कमवत आहेत. तळ कोकणात बघितलं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यामध्ये बहुतांश तालुके हे पर्यटनामुळे चांगले विकसित झालेले आहेत. तसेच राष्ट्रीय महामार्ग आणि रेल्वे ह्या माध्यमातून ही सगळी तालुके जवळ आलेले आहेत. त्यामुळे सोनचाफ्याची फुले आपल्याला मार्केटमध्ये पाठवण्यास सहजरित्या शक्य आहे. त्याचबरोबरीने वर्षभर ह्या फुलांची म्हणजेच 365 दिवस ह्या फुलांची मागणी असल्याकारणाने कोकणात निश्चितच सोनचाफ्याला लागवडीसाठी पोषक वातावरण आणि चांगला वाव आहे.
शेताच्या कडेलाही या फुल पिकांची लागवड करता येते, पण व्यावसायिकदृष्ट्या करायची असेल तर विद्यापीठाने शिफारस केलेल्या लागवडीच्या तंत्रज्ञानानुसार करावी.
सोनचाफ्याच्या लागवडीच्या तंत्रज्ञानाबद्दल सांगायचे झाले तर साधारणतः 3 मीटर बाय 3 मीटर म्हणजे अशा प्रमाणात एकरी आपण 444 झाडं ह्या पिकाची लावू शकतो. साधारण 2 फूट लांब, 2 फूट रुंद आणि 2 फूट खोलीचा खड्डा आपण तयार करतो. ह्या खड्ड्यामध्ये 50 ग्रॅम क्लोरोपायरिफॉस डस्ट पावडर, त्याचबरोबर 10 किलो गांडूळ खत किंवा कुजलेले शेणखत, तसेच अर्धा किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि जैविक बुरशीनाशक म्हणजे ट्रायकोडर्माचा वापर आपण ह्या खड्ड्यामध्ये करतो. कलम खड्ड्याच्या मधोमध बरोबर जमिनीच्या वरती आपल्याला कलमाची जोड ही वरती राहायला पाहिजे, अशा पद्धतीने बरोबर मध्यभागी ह्या पिकाची लागवड करायची आहे.
पाण्याचा निचरा होणारी जमीन या पिकासाठी योग्य असते, पण बागायती पीक असल्यामुळे पाण्याची बारमाही उपलब्धता असावी लागते. शिवाय एकदा लागवड केल्यावर पुढे अनेक वर्ष या झाडापासून फुलं मिळत राहतात. त्यामुळे शिफारसीनुसार खत व्यवस्थापनही करावं.
साधारण आपल्याला माहिती आहे की हे पीक हे बागायती असल्यामुळे त्याला वर्षभर पाण्याची आवश्यकता आहे, त्यामुळे त्याला ठिबक सिंचनाची सोय करणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच खताच्या व्यवस्थापनासाठी 200 किलो नत्र, त्यानंतर 140 किलो स्फुरद आणि 100 किलो पालाश असं हेक्टरी वर्षातून 2 वेळा बांगडी पद्धतीने आपण खताचे नियोजन करावे. तसेच विद्राव्याच्या खतांचा वापर आपण केल्यास सोनचाफ्याच्या फुलांचे प्रत सुधारते आणि उत्पादनात ही वाढ होते.
सोनचाफ्याची छाटणी इथे आपण पाहत आहोत. भरपूर फुलं मिळण्यासाठी ती आवश्यक आहे.
सोनचाफ्यामध्ये छाटणी तंत्रज्ञान हे अत्यंत महत्त्वाचे आहे. साधारणतः मेच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मुख्य फांद्यांची तसेच दुय्यम फांद्यांची छाटणी अशा प्रकारे करावी जेणेकरून सूर्यप्रकाश झाडाच्या सर्व बाजूस पोचेल आणि हवा खेळती राहील. तसेच सोनचाफ्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर नवीन पालवीला फूल उमलण्याची क्रिया होत असते, तर अशा परिस्थितीत आपण हलकीशी छाटणी वर्षातून 3 ते 4 वेळा केल्यास आपल्याला निश्चितच चांगले उत्पादन मिळेल. तसेच छाटणी करताना आपण बोर्डो पेस्ट साधारणतः 10% छाटणी केल्यानंतर त्या भागाला लावणे गरजेचे आहे. तसेच कीटकनाशक म्हणून क्लोरोपायरिफॉस ह्या कीटकनाशकाची फवारणी 2 मिली प्रति लिटर पाणी घेऊन त्याच्यावर फवारणीही करणे अत्यंत गरजेचे आहे.
सोनचाफ्यामध्ये अनेक प्रकार असून त्यांना फुलं येण्याचा कालावधीही वेगवेगळा आहे. वेगवेगळ्या प्रकारांबरोबर फुलांचा रंगही वेगवेगळा असतो. बाजारातील वाढती मागणी आणि शेतकऱ्यांना फुलांचं उत्पादन चांगलं मिळावं म्हणून सुगंधित सौंदर्य ही सोनचाफ्याची जात विद्यापीठाने विकसित केली आहे, असं डॉक्टर नितेश दळवी सांगतात.
सोनचाफ्याच्या वाणच्या बाबतीत सांगायचं झालं तर कोकणात चाफ्यामध्ये अनेक रंगानुसार वाण आहेत. पांढरा, गुलाबी, पिवळा, नारंगी आणि अनेक सुगंधी वाणही आहेत. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीने सुगंधित केशरी रंगाचे सौंदर्य नावाचे वाण प्रसारित करून महाराष्ट्रात लागवडीसाठी शिफारस केलेली आहे.
सोनचाफ्याची गुणवैशिष्ट्ये ओळखून कलम करून अभिवृद्धी केल्यास तयार होणाऱ्या जातिवंत कलमांपासून फुलांचं उत्पादन चांगलं मिळतं. मात्र कलम लावताना योग्य आकाराचा खड्डा आणि आवश्यक त्या खतांची मात्रा द्यावी.
सोनचाफ्याच्या अभिवृद्धी तंत्रज्ञानाबद्दल सांगायचे झाले तर सोनचाफ्याची अभिवृद्धी ही शाकीय पद्धतीने मृदकाष्ठ कलम तसेच भेट कलमेद्वारे केली जाते. मृदकाष्ठ कलम करतेवेळी आपल्याला 6 बाय 8 पिशवीतील 1 वर्षाचे, ज्याची उंची साधारण 1.5 ते 2 फुटाची आहे, अशा रोपांची आपण निवड करायची आहे. तसेच कलमे बांधण्यापूर्वी साधारणतः 15 ते 20 दिवसापूर्वी आपण फांद्यांचं डिफोलिएशन करणे गरजेचे आहे. तसेच कलमकाडी निवडताना ती निरोगी आणि चांगली असणे हेही गरजेचे आहे. तसेच कलमकाडी आणि खुंटाचे रोप ह्याची जाडी ही मिळती जुळती असणे ते पण बघणे गरजेचे आहे. त्याचबरोबर कलम चाकूच्या साहाय्याने साधारणतः खुंट रोपावर 15 ते 20 सेंटीमीटर उंचावर आडवा काप घेऊन त्यानंतर साधारणतः 5 ते 6 सेंटीमीटरचा उभा काप आपण खुंट रोपाला देतो. तसेच त्याच पद्धतीने सम आकाराचा आपण कलमकाडीला व्ही शेप आकाराचा 5 ते 6 सेंटीमीटरचा दोन्ही बाजूनी काप देतो. सदर तयार झालेली कलमकाडी आपण खुंट रोपाच्या बरोबर मध्यभागी आणि त्याचबरोबर पॉलिथिन टेपच्या साहाय्याने घट्ट बांधून त्याला सदर कलम हे पॉलिथिनलमध्ये ठेवले जाते. त्यानंतर साधारण 2.5 ते 3 महिन्यानंतर ती पट्टी सोडली जाते आणि मृदकष्ट कलम विक्रीसाठी तयार होतात. तसेच भेट कलमाच्या द्वारे सांगायचं झालं तर भेट कलमाकरिता साधारणतः 5 ते 5 बाय 6 पिशवीचे जी रोपं आहेत ती त्याची निवड करावी. त्याचेही वय साधारणतः 1 वर्षाचे आणि साधारण 1.5 ते 2 फुटाचे हे असणे गरजेचे आहे. तसेच भेट कलमे तयार करण्याकरिता बांबूचा मांडव करणे हेही गरजेचं आहे. म्हणजे ह्याचा उपयोग आपल्याला एक कलम करतेवेळी आपल्याला एक खुंटरोपांना आधार देण्यासाठी होतो. ह्या खुंटरोपांना आपण प्लॅस्टिक रोपाच्या साहाय्याने आपण बांबूला बांधतो आणि त्याचबरोबर आपण साधारण 5 सेंटीमीटर कलम चाकूच्या साहाय्याने बरोबर कलमकाडी आणि त्याचबरोबर खुंटरोपाला समान काप देतो आणि दोन्ही कलमकाडी आणि खुंटरोप हे एकत्रित जुळून पॉलिथिन गेजच्या साहाय्याने याने घट्ट बांधून आणि 2.5 ते 3 महिन्यानंतर आपण 2/3 कट त्या कलमकाडीच्या जोडाच्या खालच्या बाजूला देतो आणि तदनंतर साधारणतः 15 दिवसाच्या कालावधी झाला की आपण मातृवृक्षापासून सदर कलम वेगळे करतो आणि ह्या कलमाची साधारणतः 2.5 ते 3 महिन्यानंतर आपण पट्टी सोडतो आणि अशा तऱ्हेने आपले भेट कलम विक्रीसाठी तयार होतात.
सोनचाफ्यावर कीड रोगांचा प्रादुर्भाव आढळतो. वेळीच निर्णयात्मक उपाययोजना केल्या तर नुकसान टाळता येतं.
सोनचाफ्याच्या कीड आणि रोग व्यवस्थापनाबद्दल सांगायचे झाले तर सोनचाफ्यामध्ये आढळणाऱ्या महत्त्वाच्या किडी म्हणजे कळी पोखरणारी अळी आणि तसेच तुडतुडे. कळी पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणाकरिता आपण सायपरमेथ्रिन 25% प्रवाही म्हणजेच 3 मिली 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन त्याची फवारणी करून आपण ह्या कळी पोखरणाऱ्या अळीचा निश्चितच बंदोबस्त करू शकतो. तसेच तुडतुड्याचा प्रादुर्भाव झाल्यास आपण आंतरप्रवाही कीटकनाशक म्हणजेच डायमिथोएट साधारण 2 मिली प्रति लिटर पाणी मध्ये घेऊन आपण ह्याही कीटकाचा बंदोबस्त करू शकतो. अथवा इमिडाक्लोपिड नावाचं जे दुसरं कीटकनाशक आहे ह्याचं 3 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये प्रमाण घेऊन आपण ह्या किडीचं व्यवस्थापन निश्चितरित्या करू शकतो. तसेच रोगाच्या बाबतीत सांगायचं झालं तर पानावरील जे ठिपके आहेत ह्याच्यासाठी जे बुरशीनाशक डायथेन M45 आहे ह्याचा जर वापर आपण 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये केलास आपण ह्या रोगाचेही व्यवस्थापन व्यवस्थितरित्या करू शकतो.
आमची माती आमची माणसं.
सोनचाफ्याच्या फांद्यांची छाटणी इथे आपण पाहिली. छाटलेल्या भागावर जी नवीन फूट येते म्हणजे पालवी येते, तिथेच कळ्या येतात. काढणीच्या वेळी पूर्ण अवस्थेतील कळ्या बाजारात पाठवाव्या लागतात, कारण कळी उमलली की पाकळ्या गळतात.
सोनचाफ्याच्या काढणीबाबत सांगायचं झालं तर सोनचाफ्याच्या फुलांची काढणी ही कळी उमलण्यापूर्वी सकाळी लवकर काढण्यात येते.
जे उमललेल्या कळी आहेत किंवा उमलणाऱ्या ज्या कळी आहेत अशा फुलांचं पॅकेजिंग आपण सरछिद्र पारदर्शक पॉलिथिन बॅगमध्ये बाजारामध्ये पाठवण्याचं व्यवस्थापन करतो. तसेच साधारण एका झाडापासून आपल्याला 5 वर्षानंतर 550 ते 600 फुले मिळतात. त्याचबरोबर साधारण 8 ते 10 वर्षानंतर आपल्याला याच झाडापासून साधारणतः एक 800 ते 1200 फुले मिळतात. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये साधारणतः 1400-1500 फुलं घेणारे काही बागायतदार आहेत. त्याचबरोबर वसई तालुक्याचं म्हणजेच पालघर जिल्ह्यातील उदाहरण द्यायचं झालं शेतकऱ्यांबद्दल तर 1500 ते 2000 फुलं प्रति झाड ते घेत आहेत.
सिंचन खत आणि छाटणी व्यवस्थापन केलं तर प्रत्येक झाडापासून फुलांचं चांगलं उत्पन्न मिळतं.
कोकणातील शेतकऱ्याला सोनचाफा पिकापासून उत्कृष्ट उत्पादन घ्यायचं असेल तर सिंचन व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि छाटणी व्यवस्थापन ह्या तिन्ही गोष्टी आपण वेळेवर केल्या आणि त्याहीसुद्धा नियोजनबद्ध केल्या तर निश्चितरित्या आपल्याला ह्या पिकापासून चांगले उत्पादन मिळू शकते. आज कोकणातला शेतकरी बघितला तर त्याची जी लँड होल्डिंग आहे ती फार काही हेक्टरी किंवा एकरी नाही आहे, जी काय आहे जी गुंठ्यामध्ये जागा आहे. तर अशा स्वरूपात एखादा शेतकरी जर पुढे येऊन 5 गुंठ्यावरती जर लागवड करत असेल तर साधारणतः त्याला 5 गुंठ्यामध्ये साधारणतः 55 ते 56 झाडं बसतात आणि अशाच झाडांमधून त्याला साधारणतः 4 ते 5 वर्षामध्ये एक 40 ते 50 हजार आणि 8 ते 10 वर्षानंतर 84,000 फुलांचं उत्पन्न मिळू शकते. त्याचबरोबर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत उद्यानविद्या महाविद्यालय प्रक्षेत्रावरती आपण जी आता आज ही बाग पाहत आहात, ह्या बागेतनं जे फुलांचे उत्पन्न येत आहे तर मागच्याच आर्थिक वर्षामध्ये आपण साधारणतः 48,000ची फुले विकलेली आहेत. साधारण रुपयाला एक फूल अशा प्रतीने आपण चांगलं उत्पन्न घेऊन आपण निश्चितच हे पीक आपल्या कोकणासाठी एक चांगलं वरदान ठरणार आहे. नवीन पालवीवरती आपल्याला फूल उमलण्याची क्रिया इथे दिसून येत आहे. तर छाटणी तंत्रज्ञान मी मगाशी सांगितलं, तर हलकीशी छाटणी आपण केली तर नवीन पालवी येत असते आणि अशाच ठिकाणी आपल्याला कळी उमलताना दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण जर हलकीशी छाटणी केली तर निश्चितच आपल्याला कोवळ्या पालवीवरती चांगलं उत्पन्न आपल्याला ह्या पिकापासून मिळू शकतं. अशा रीत्याने सोनचाफा पिकाचे यशस्वीरित्या उत्पादन घेऊ शकता. आणि जर आपल्याला अधिक माहिती पाहिजे असेल तर त्यासाठी आपण माझा जो मोबाईल क्रमांक आहे 9158146512 ह्याच्यावर आपण कधीही संपर्क साधू शकता आणि ह्या पिकाच्या तंत्रज्ञानाविषयी जी काय सखोल माहिती पाहिजे ती मी देण्यास आपणास तयार आहे.
दिवसेंदिवस कमी होत जाणारं शेतीचं क्षेत्र आणि शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नाची अनिश्चितता यावर तोडगा म्हणजे कमी कष्टात कमी खर्चात घेता येणारं पीक म्हणजे सोनचाफा. कोकणातील शेतकऱ्यांनी या फुल पिकाची लागवड करून आपलं उत्पन्न वाढवून जीवनमानही उंचवावं.